हे पहा, सीताराम गागरे यांच्या हातात जो पैलवान फिरतात त्याच्यावरती एक फोटो आणि 200-200 रुपये इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. एक फोटो आणि 200-200 रुपये इनाम आहे. आणि शिवाजी मोरे यांच्या हातात जे पैलवान, असं 200-200 रुपये आणि एक एक फोटो इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. 250 रुपये इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. आणि या तिन्ही पैलवानांना सरपंचाकडून 500-500 असे 750-700 रुपये आणि एक फोटो इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. गागरे जरा आकडा फिरवा, बसू द्या.
पैलवानांना विनंती, इनामाची अपेक्षा करू नका आणि पैलवानावरती उठून या, मला फिरवा याचा आग्रह धरू नका, जोडामध्ये उठून या. चला जोडीमध्ये लावा भाऊ. आखाड्याच्या निमित्ताने या ठिकाणी खैरे खटकाळे गावचे सरपंच बाळू आप्पा केदारी, या ठिकाणी उंडेखरे गावचे ग्रामस्थ माजी विस्तार अधिकारी देवरामजी नांगरे साहेब, त्याचबरोबर इतर गावचे सर्व पैलवान आणि मान्यवर मंडळी उपस्थित आहे. सर्वांचं खटकाळे यात्रा कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. शांततेत सर्व आखाडा पार पाडायचा आहे. सुदामच्या हातामध्ये उजव्या हातातील पैलवान आजनावळे आणि डाव्या हातातील पैलवान खैऱ्याचं इनाम एक ढाल 100 रुपये. चला लक्ष द्या कुस्तीकडं. दुलाजी मोडक 300 रुपये एक बादली, जोड येऊ जोड 500 रुपये एक बादली. बघा जोड येते का सोडून द्या. सरपंचांचे 500 1000 रुपये एक बादली.
सीताराम गागरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती 200 रुपये आणि एक झाले का लागली लावा.
हे पहा पंचांना विनंती की खूप असा आपल्याकडून गडबड गोंधळ होतोय. शांततेमध्ये पैलवान फिरवायचे, जास्त रन घालायचा नाहीये. आणि जसं जसं आखाडावरती जाईल तसे तसे वरचे वरचे पैलवान घ्यायचे. दुलाजी मोडक, शिवाजी मोरे आणि बाळू मोरे यांना विनंती आहे तर जसा आखाडा पुढे पुढे जाईल त्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने पैलवान तुम्ही पुढे घ्यायचे. हे पहा खैरेगावचे रामदास केदार यांना विनंती आहे की आपण इकडे पंच कमिटीमध्ये येऊन बसायचे. या इकडे बसाजवळ.
या बाजूला सरा शिवाजी, दुलाजी मोडक बाजूला सरा. या ठिकाणी आखाड्यामध्ये कुस्ती आलेली आहे. भाऊ मोरे यांच्या हाता उजव्या हातातील पैलवान, आज नवरे डाव्या हातातील पैलवान, खैऱ्याचा पैलवान आहे. इनाम किती आहे? एक फोटो 100 रुपये. हो द्या कुस्ती, लक्ष द्या. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जो पैलवान आहे 500 रुपये आणि एक फोटो आहे. जोड येऊ द्या जोड. दुलाजी मोडक घाई करू नका, तुम्ही नुसतं फिरवायचं काम करता. अतिशय चांगली कुस्ती झाली, छान कुस्ती केली या पैलवानांनी, अभिनंदन. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये 700 रुपये आणि एक फोटो आहे. जोड येऊ द्या जोड. 1000 रुपये एक फोटो. बघा फिरता जमते का बघा, सोडून द्या. 1000 एक फोटो. दुलाजी मोडक तळमाची इनाम
हे कोणा ज्या पैलवानाने आताच कुस्ती केल्या आहे त्याच्यासाठी तुळशीराम मोडक यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आले, त्याचं त्यांनी शुकर करायचं.
लावून टाका. शिवाजी मोरे यांच्या हातामध्ये दोन पैलवान आहेत. एक एक फोटो आणि 500-500 रुपये इनाम जोड उद्या जोड. 500-500 रुपये आणि एक फोटो, 700 रुपये आणि एक फोटो. शिवाजी फिरताना बघा जोड येते का? एक एक हजार रुपये आणि एक फोटो. चला जोड येऊ द्या जोड.
दुलाजी मोडक यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय ना त्याच्यावरती 501 रुपये आणि एक बाटली इनाम आहे, जोड द्या जोड.
दुलाजी मोडक यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय ना त्या कुस्तीला एक बाटली आणि 100 रुपये इनाम जोड येऊ द्या. सरपंच या ठिकाणी खैरे खटकाळे गावचे सरपंच भाऊ अप्पा केदारी यांचे 500 रुपये, 600 रुपये आणि एक बाटली जोड येऊ द्या. बघा लागते का बघा. फिरवा दुलाजी मोडक फिरवा जरा. 600 रुपये एक बाटली, 700 रुपये एक बाटली. बघा सोडून द्या. कुस्ती या ठिकाणी अतिशय चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी आखाड्यामध्ये चालू आहे, डावपेच चाललेले आहे. या ठिकाणी भाऊ मोरे यांच्या उजव्या हातातील पैलवान आळे फाट्याचा आहे आणि डाव्या हातातील पैलवान तळ्याची वाडी. हा एक ढाल एक बाजू 500 रुपये लावून टाका. लक्ष द्या पंचांनी, लक्ष द्या. 10 वरती कुस्ती आहे येते. हा
सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतायत ना त्यांच्यावरती एक एक ढाल आणि 501 रुपये इनाम जोड येऊ द्या जोड. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात ना यांच्यावरती एक ढाल आणि 701 रुपये इनाम यांना जोड येऊ द्या जोड. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात यांच्यावरती 701 रुपये आणि एक एक ढाल इनाम यांना जोड येऊ द्या जोड.
आखाड्याच्या बाहेर कुस्ती गेल्यानंतर पुन्हा आत घ्यायचे.
ग्रामस्थान पक्ष गेले लगेच सोडवा आणि पुढे आखाड्यात घ्या.
सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात ना यांच्यावरती 1001 रुपये एक ढाल इनामे जोड होत्या जोड. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतायत ना यांच्या त्याच्यावरती एक ढाल आणि 1000 रुपये इनाम यांना जोड येऊ द्या जोड. सीताराम पैलवान बसू द्या.
शिवाजी मोरे यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतो एक फोटो आणि 500 रुपये जोड येऊ द्या जोड. एक फोटो आणि 500 रुपये, एक फोटो 700 रुपये, एक फोटो 700 रुपये. बघा शिवाजी येते का? दुलाजी मोरे त्यांच्या हातामध्ये जो पैलवान फिरतोय 500 रुपये एक बादली. चला पैलवानाने फिरायची अपेक्षा करू नका, उठून या. भाऊ मोरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात कुस्तीसाठी या ठिकाणी उजव्या हातातील पैलवान हा इगतपुरीचा पैलवान आहे आणि डाव्या हातातील पैलवान आळेफाटा. इनाम 1001 फोटो लावून टाका.
हे पहा आजच्या विजय पैलवानांना वाळकुपार मोरे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आले. हे पहा पैलवान थोडा बाजूला सरायचे.
मागच चालू.
सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात ना त्यांच्यावरती एक एक ढाल आणि 501 रुपये इनाम आहे, त्यांना जोड द्या जोड. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात ना त्यांच्यावरती 701 रुपया आणि एक एक ढाल इनाम आहे, त्यांना जोड येऊ द्या जोड. सीताराम गागरे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात ना त्यांच्यावरती 701 रुपये एक ढाल आणि सरपंचाचे 500-500 रुपये इनाम आहे, जोड येऊ द्या जोड.
झाले झाले कुस्ती झाली.
असं 1200 रुपये आणि एक ढाल इनाम आहे, जोड येऊ द्या.
पाणी बाजून कुस्ती होऊ द्या, अजिबात कुस्तीला कोण हात लावायचं नाही, नाही तर पंच बाहेर काढले त्याची. आणि एकटा सुद्धा मोरे कुस्ती सोडील, अजिबात कोणी कुस्तीला हात लावायचं नाही. सुद्धा मोरे यांच्या हातात जे बैल आहे, उजव्या हातातील बैल पहिल्या तिथे गावातील बैल सूर्य इनाम इनाम 500 रुपये आणि एक डाल. सुद्धा मोरे कुस्ती पाणी बाजूला होऊ द्या, पैसे किती जाऊ द्या, कुस्ती पाणी बाजूला होऊ द्या. आणि सुद्धा मोरे कुस्ती फक्त तुम्ही एकट्यानं सोडवायचे.
सुभ्याचा बोऱ्या मारी बरं का, सुभ्याचा बोऱ्या खचरे पंच फिरतरा.
भाऊ तुम्ही पहिला फिरवा द्या. सुद्धा मोरे फक्त तुम्ही कुस्तीवर लक्ष द्या आणि कुस्ती पाणी बाजूला होऊ द्या. पूर्ण पाटणगाव मातरतळात कुस्तीचा निर्णय द्या आता.
घ्या पहिलवान फिरवायला घ्या. डावा बरोबर डाल द्या, डावा बरोबर तर फिरवा. दिनाच्या यांच्या हातात जो पहिलवान फिरतोय त्याच्यावरती 500 रुपये आणि एक दाल इनाम आहे. पहिलवान जवळ येऊ द्या. 501 रुपया एक दाल.